लोकसभा निवडणुकीत हिरानंदानी इस्टेट परिसरातील कावेसर तलाव येथील उद्यानाचे सुशोभीकरण करण्याचे वचन खासदार नरेश म्हस्के यांनी दिलं होतं. या आश्वासनाची पूर्तता खासदार नरेश म्हस्के यांनी केली असून सकाळी नऊ वाजता या कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. रिपरिप पावसानंतरही हिरानंदानी इस्टेट परिसरातील रहिवासी, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने येथे उपस्थित होत्या. यावेळी माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका अर्चना मनरा, माजी नगरसेविका कविता पाटील, माजी नगरसेविका कमल चौधरी, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शिवसेना शाखा प्रमुख प्रवीण नागरे, पातलीपाडा शाखा प्रमुख संजय मोरे, हिरानंदानी रेसिडेन्शियल असोसिएशनचे चेअरमन अध्यक्ष मधु मेनन, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मान्यवर उपस्थित होते. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे शासन स्तरावरती पाठपुरावा करून खासदार नरेश म्हस्के यांनी निधीची उपलब्धता केल्याने कावेसर तलाव येथील उद्यानाचे सुशोभीकरण करण्यात येत आहे. पाच पूर्णांक सहा एकर जागेवरती असलेल्या या उद्यानातील हिरवळीला कोणतीही बाधा न आणता केवळ दहा टक्के भागाचा विकास करण्यात येणार आहे. रहिवासी सध्या खडकाळ तर पावसाळ्यात चिखल तुडवत चालत असताना पायवाटेवरती पदपथांची निर्मिती करण्यात येणार आहे. या पदपथामुळे वयस्कर नागरिकांना चालणं सुलभ होणार आहे. योग्य साधना तसेच झुंबा व इतर गायन वादनाच्या हौशी कलाकारांसाठी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ओपन जिम सुरू करण्यात येणार आहे. या उद्यानात भरपूर हिरवळी असल्याने फुलपाखरू गार्डनची देखील निर्मिती केली जाणार आहे. तलाव, उद्यान आणि यामध्ये स्कायवॉक टॉवर उभारला जाणार आहे, जेणेकरून रहिवाशांना एकाच वेळी हिरवळ आणि तलावांचे निरीक्षण करता येईल. तलाव किनारी रूप रूफ कव्हर उभारले जातील. यामध्ये बसून उन्हाळा असो व पावसाळा रहिवाशांना निसर्गाचा आनंद घेता येणार आहे. काही ठिकाणी छोटे अत्याधुनिक साकव बांधण्यात येणार आहेत. या पुलावरून चालताना ॲक्युप्रेशरचा अनुभव घेता येणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली.